हे बघा, खुरसणी अशी प्लेटमध्ये काढून घेतली आणि मग ते. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. तर आता घड्याळात वाजलेले आहे संध्याकाळचे साडेपाच आणि आपल्याला आणायचा आहे किराणा. इथे कॉलनीमध्येच किराणा मॉल आहे, तर तिथे जाऊन आपण आता थोडासा किराणा आणायचा आहे, तो तो घेऊन येऊ. तर चला जाऊया आपण आता. वाटाणा साखर, साखर त्रेचाळीस रुपये किलो. वन के जी साखर, मीठ आणि पहिले घेतले कुरकुरे आणि स्टार्ट. कुरकुरे नाही, शेंगदाणे मसाला. आणि हां बघ, चल शेंगदाणे घे. One K G one twenty, एकशे वीस रुपये. भगर उपवास एकादशी, छोटं मोठं. इकडे उपवास आहे. सो भगर नको मस्त स्पायसी मसाला हे सत्तरला आहे. आणि छान आहे, मोठी जाड आणि ह्या पन्नास. मस्त छान आहे.
ही परवडते ना, साठ रुपयाला आहे.
जास्वंदीच्या झाडाची कोथिंबीर टाकून घेऊ का?
तिला मोठी घ्यायची असेल.
मोठी लागेल का? हां हां, ते झाड वाढतंय ना, त्याला छोटी नाही चालणार, झाड वाढतंय. क्वालिटी
केवढी ती?
एकशे पंचवीस काय
छान आहे. सध्या तर आहे. हा मोठीच न्यायची म्हणजे मग झाड पुढे पण वाढतंय. पंचवीस आणि क्वालिटी पण चांगली आहे. आहे ना,
शंभर. ती परवडते, पण त्याच्यावर
पण मग खूप मोठी होती डबल आहे जवळपास याची. डायरेक्ट मोठीच न्यायची. ही पण चौकोनी आवडली मला, हिचा आकार छान आहे,
मोठी साईज
आकार छान आहे.
ऐंशी ही चालेल.
क्वालिटी क्वालिटीत काय करायचं, टिकली पण पाहिजे ना. आता काही उन्हाळ्यामध्ये जास्त खराब होईल. ऐंशी घेऊ. हां लागते इथे वरती ठेवून मस्त एकदम आकार मेन म्हणजे छान आहे. काय पिशवी वगैरे घ्यायचं मुलांना?
मला वॉटर बॉटल घ्यायची.
गळ्यात अडकायची घेऊ का?
हा.
ए छान आहे बाबा, हो डबा खूप सुंदर.
ही बॉटल बघ मम्मी, किती छोटं.
हां घ्यायची का तुला? तुला ठेवायला सोपी जाते ना ती, पण मग ती रोज नेतो ती थोडी मोठी पडते ना.
नको आहे ना, लय ना भरपूर. बघा.
बघ बरं. हां मग काय. तर चला आपण आता किराणा घेऊन आलेलो आहे, सर्व काढून घेते. आणि सकाळी ब बरण्याही घासून काढलेला आहे, त्याही घासून स्वच्छ पुसून आणि कोरडे केलेले आहे. मग आपण किराणाही भरून घेऊ लगेच. अगोदर होता तो नाही आणलेला, जसं जसं लागेल तसं तसं वस्तू बघून आणि घेऊन आलेली आहे.
आपल्याला काय हवं नको त्यानुसार मग बघून आणि मग आपल्याला किराण्यामध्ये काय पाहिजे ते घेऊन यावं लागतं. असं आपल्याला गृहिणींना सर्वीकडेच लक्ष द्यावं लागतं, काय असेल नसेल ते. आणि मागच्या वेळच्या किराण्यामध्ये काय वस्तू असतील तर त्या नाही आणायच्या. हे पौष्टिक आपल्या खजूरही आणलेलं आहे. मी मागे ड्रायफ्रूट लाडू केलेले होते, त्यामध्ये खजूर टाकलेली होती. अजून आहे आपले, परत बनवली होती मी, एकदा व्हिडिओ बनवलेला आहे रेसिपी, तीही जाऊन बघा तुम्ही. खूप पौष्टिक राहतं आणि खूप दमदार वाटतं खाल्ल्यानंतर, बराच वेळ अशी भूकही लागत नाही आणि आपलं शरीरही व्यवस्थित राहतं. आताही बनवायची आहे मला, त्याच्यामुळे मग आता काजू आणि बदाम होते माझ्याकडे, मग आता जे वस्तू नाही त्या घेऊन आलेली. अजून जे जे मुलांना लागतं तेही आणावं लागतं. भरपूर अशा वस्तू घेऊन आलेली आहे. आणि आता डबेही घासून ठेवलेले आहे, ते लगेच आता फिल करून देऊ. याच्यात अजून बारीक वस्तू आहे भरपूर, दालचिनी वगैरे. बघू आता जर जमलं ना तर चहा मसाला बनवायचा विचार आहे. एकादशी त्याच्यामुळे भगरचेही पॅकेट आणलेले आहे. आषाढी एकादशी येते लवकरच, तर मग भगर लागेल आणि साबुदाणाही लागेल, त्या हिशोबाने साबुदाणा पण आणलेला आहे. आणि बाकीचं मग इथे बघा, हे ही आणलं होतं ना जायफळ, जायफळचं पण पॅकेट आणलेलं आहे. थांबा एक मिनटं,
ते पिशवीत बघ.
आपल्याला शक्यतो आहे ना चहा मसाला बनवायचा आहे. बघू आता जसं जमेल तसं. वीस रुपयामध्ये बघा दोनच जायफळ येतात, पण पौष्टिक असतं. आणि ही दालचिनी आणि सोप. अजून बरंचसं साहित्य लागतं ते माझ्याकडे आहे, लवंग आहे, मिरी आहे, जे जे हवं ते बाकीचं साहित्य घरी आहे, त्याच्यामध्ये ते नाही आणलेलं. आता डबे घासून घेतलेले, तर आता जे डब्यांमध्ये भरायचे ते लगेच फिल करून घेते मी आता. तर हे बघा जे रिकामे डबे झाले होते ते घासून घेतलेले आहे, स्वच्छ पुसून आणि एकदम कोरडे झालेले आहे. आणि काही डब्यांमध्ये आहे अजून साखर वगैरे, तर मग त्याच्यातच वरतून परत भरून घेते. असे सर्व डबे आता घासून घेतलेले आपण. तर चला आता एक एक वस्तू भरून घेऊ. या डब्यामध्ये आता साबुदाणा भरून ठेवते. हे कसं ट्रान्सपरंट डब्यांमध्ये मग आपल्याला समजतं पण काय संपलंय काय आहे, आणि घ्यायलाही सोपं जातं एकदम. अशा पद्धतीने मग ट्रान्सपरंट डबे केलेले मी अशी किराण्यासाठी. आणि जो जास्तीचा एक्स्ट्रा किराणा आहे तो मग एक डबा केलेला आहे मोठा, त्यामध्ये भरून ठेवते. असं नियोजन केलेलं राहतं माझं किराण्याचं. आपल्याला असं एक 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 म्हणजे डोके लढवाच लागतात महिलांना. आता दीड किलो आणलेले आहे साबुदाणा, तर एक किलोचं भरते आणि एक किलो मग आपण डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू, एक्स्ट्रामध्ये लागतं त्यावेळेला. मीठ पण आणलं आहे, मीठ पण भरून घेते. मिठाचं पॅकेट तसं आता एक आहे, बघू चल. आता आहे ना शेंगदाणे भरते.
शेंगदाणे चांगले मोठे मोठे एकदम एकदम मस्त आहे, स्वच्छ. आणि मॉलमधनं कसं स्वच्छ केलेलं राहतं ना, तर मग त्याच्यामध्ये काडी कचरा वगैरे काही राहत नाही, आळी जाळी, त्याच्यामुळे मग मॉलमध्येच जाते शक्यतो मी. वस्तूही चांगल्या मिळतात आणि रेट पण एकदम रिजनेबल रेट आहे, त्याच्यामुळे मला तर सवयच लागलेली आहे, मग तिथेच जाते. शेंगदाणे भरू भरपूर लागतात, कारण आपल्याकडे जास्त शेंगदाण्याच्याच भाज्या बनतात. साखर थोडीशी खायला कमी केलेली आहे आता सर्वांनीच, कारण इकडे तिकडे सर्वीकडेच ऐकायला मिळतं शुगर शुगर शुगर, तर थोडा आता फिक्का चहा पिताय, नाही तर अगोदर मिस्टरांना इतका गोड चहा लागायचा, पण आता हळूहळू थोडीशी साखरेची सवय थोडी कमी, म्हणजे पितो चहा पण मग थोडा फिक्का बनवतोय सध्या, नाही तर मग चांगले दोन तीन किलो साखर लागायची. साखर पण छान एकदम आहे बघा, सफेद एकदम अगदी छान साखर आहे, दाणेदार एकदम जाडसर मस्त. आणि इकडे चहा पावडर अगोदरची आहे भरपूर, पण त्यामध्येच आपण आता हे दुसरेही पॅकेट टाकून देऊ. चॉकलेट फ्लेवर आणलं, असं फ्लेवरचा चहा प्यायला छान वाटतं. आणि त्यामध्ये एक असं साधा पण आणलेला आहे, तोही त्यामध्ये मिक्स करून म्हणजे दोघं चहांचा आपल्याला फ्लेवर मिळतो. चहा पावडर पण भरून ठेवली आपण आता. आता यामध्ये डाळीचं पीठ भरून घेते. शक्यतो मी डाळ तयार करून आणि ती दळून आणते, पण हे पावसाळ्याच्या वातावरणामध्ये कसं असं वातावरण थंड थंड राहतं ना, मग एवढी खास अशी दळून मिळत नाही, तर मग सध्या पॅकेटचंच चाललेलं आहे. नाही तर मी व्हिडिओ पण टाकलेला आहे घरी डाळ कशी बनवायची, हरभरे भिजवून आणि डाळ बनवून आणि मग भरडून बनवलेली आहे आणि ती दळून आणलेली आहे, असं पण बनवलेला व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवर जुना तुम्ही बघू शकता. पण सध्या मी आता पॅकेटचंच आणते, सम्राटचं आणते, छान राहते हे. याचे भजे तर खूप एकदम म्हणजे असे झटपट जरी बनवले ना तर एकदम छान तयार होतात. ते पण दोन पॅकेट आणलेले आपण, ते पण आता या डब्यामध्ये भरून घेते, म्हणजे मग समोर दिसतं आपल्याला काय आहे नाही आणि घ्यायला सोपं जातं. तर चला आता सर्वच किराणा असा भरून घेते मी. तर व्हिडिओ बघत राहा, खूप छान व्हिडिओ होणार आहे, स्किप न करता. घड्याळात वाजलेले संध्याकाळचे सात आणि आपल्या इथे किराणा पण सेट करून झाला डब्यांमध्ये. आणि इकडे मी आता लसूण सोलते, कारण आपल्याला बनवायची आहे खुरसणी चटणी.
खुरसणी अगोदरच आणलेली होती मी, किराण्यामध्ये नाही, आज नाही आणलेली, अगोदर आणलेली होती. दोन तीन दिवसापासून बनवायची, पण मग चाललेलं हे बघ दुसरेच कामं चालू होते जरा. आणि मग चटणी लागतेच रोजच्या जेवणामध्ये, तिळाची असो किंवा मग खोबऱ्याची किंवा मग हिरव्या मिरचीचा ठेचा, असं चटणी आवडते सर्वांनाच, त्याच्यामुळे एक दोन चटण्या घरामध्ये ठेवावंच लागतात. तर चला आपण आता खुरसणी चटणी बनवणार आहे, कारण आपल्याला आता स्वयंपाक बनवायला थोडा वेळ आहे, तोपर्यंत अगोदर आता खुरसणी चटणी बनवून घेऊ आणि त्यानंतर मग संध्याकाळचा स्वयंपाक करू आपण. हे बघा, खुरसणी अशी प्लेटमध्ये काढून घेतली आणि मग त्यामध्ये काही थोडाफार काडी कचरा असेल तो बघून घेतला. तशी पॅकेटमधली आणलेली त्याच्यामुळे त्यात काही नाही पण आहे, पण मग एकदा नजर फिरवून घेतली काय असेल तर. असं बारीक कधी कधी राळ असते आणि थोडीफार अशी काडी वगैरे असते, तसं काही निघालच नाही कारण स्वच्छ आहे अगदी बघ. आणि चला आपण आता गॅस पेटवून आणि लगेच भाजून घेऊ. कमी गॅसवर एकदम छान अशी खरपूस भाजायची, एकदम खरपूस होईपर्यंत, तेव्हा मग चटणी छान लागते, एकदम क टेस्ट भारी लागते त्याची. गॅस कमीच राहू द्यायचा आहे आपल्याला आणि कमी गॅसवरती तडतड तडतड बरोबर उडते आणि कळतं आपल्याला भाजलेलं, त्याचा कलरही चेंज होतो. आणि हलवत राहायची मधून मधून अशी. तर आता कमी गॅसवर मस्त भाजून घेऊ आपण आता ती. इकडे लसूणही सोलून घेतलेला आहे, छोटा चमचा घेते मी आता. थोडी कढई तापेपर्यंत थोडा गॅस वाढवून घेते आणि कढई तापल्यानंतर मग भाजून घेते मस्त. या दिवसांमध्ये असंच चटणी वगैरे मस्त जेवणाबरोबर थोडंसं साईड घेतलं की भारी जेवणाची टेस्ट वाढते मस्त एकदम. आणि भरपूर असं गुणधर्म आहे खुरसणीमध्ये. खुरसणी बऱ्याच ठिकाणी याला कारळ्याची चटणी पण म्हणतात. आपण जर मॉलमध्ये वगैरे जर पॅकेट घ्यायला गेलो तर त्याच्यावर लिहिलेलं असतं कारळ्याची चटणी. आता आम्ही मॉलमध्ये बघितलं, मग मला आठवलं की आपण खुरसणी आणलेली आहे, ती बनवायची आहे, म्हणून मग आता आल्यावर लगेचच बनवायला घेतली मी. त्याच्यावर कारळ्याची चटणी असं लिहिलेलं असतं, पण इकडे म्हणजे आमच्याकडे खुरसणी चटणीच म्हणतात, मग मी खुरसणी चटणीच म्हणते. कमी गॅसवर अशी मिक्स करत करत मस्त भाजून घ्यायची. छोट्या कढईमध्ये किंवा मग तव्यावर जरी पसरट तव्यावर जरी घेतली ना तरी पण मग छान भाजता येते, तुम्हाला जसं जमेल त्यानुसार. या अगोदर मी खुरसणी चटणीची रेसिपी टाकलेली आहे, भरपूर दिवस झालेली, चांगली व्हायरल गेलेली ती, तीही जाऊन बघू शकता तुम्ही. हे बघा लगेच असं तडतड तडतड आवाज यायला लागलेला आहे खुरसणीचा. स्टीलची कढई त्याच्यामुळे पटकन तापून जाते लगेच. आता गॅस कमी करून देऊ आपण आता आणि कमी गॅसवर भाजू देऊ छान. या दिवसांमध्ये असं थोडंसं वातड होऊन जातं ना, हे वातावरण असं थंड असतं, दमट वातावरण असतं, त्याच्यामुळे. मग आता मी शक्यतो लाल मिरच्या नाही टाकणार आहे, कारण लाल मिरच्या एवढ्या कोरड्या अशा कडकडीत वाळलेल्या नसतं ह्या दिवसांमध्ये, मग पूर्ण लाल मसाला टाकूनच बनवते. नाही तर मग मागच्या वेळेला मी थोड्या लाल मिरच्या टाकलेल्या होत्या आणि थोडा लाल मसाला टाकलेला होता, असं बनवलेली होती. खूप छान लागते ही चटणी, आमच्याकडे तर सर्वांनाच आवडते.
हे बघा छान अशी भाजल्या गेलेली आहे, जवळपास दहा मिनटं लागले मला कमी गॅस करून. आणि हे बघा कशी तडतड तडतड आवाज येतोय त्याचा लगेच. आणि आपण आता काढून घेऊ. जास्त पण नाही भाजायचे, मग ती पण जास्त अशी जळकट लागते मग खातानी. तर अशी मीडियम भाजायची मस्त खरपूस, अंदाज येतो आपल्याला. हे बघा छान धूर निघतोय. आणि आपण आता त्याच कढईमध्ये त्याच कढईमध्ये आता आपण जो लसूण सोलून घेतलेला आहे तोही थोडासा त्या कढईमध्ये भाजून घेऊ. गरमच आहे कढई आपली. आणि मी लाल मिरच्या नाही टाकत आहे, मी मसाला टाकणार आहे, नाही तर मग इथे लाल मिरच्या याच्यावर टाकू शकता तुम्ही. आणि आपण आता एक चमचा जिरे टाकू. हा छोटा चम्मच आहे त्याच्यामुळे दोन चमचे घेते मी. असं एक चम्मच जिरे आणि जवळपास मूठभर लसूण आणि मोठी वाटी भरून खुरसणी, असं काहीसं प्रमाण आहे. आणि मीठ मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्याकडे कसं लागतं त्यानुसार घेऊ शकता. कढई गरमच आहे, त्या कढईवर आपण आता हे पण कमी गॅसवर थोडंसं असं भाजून घ्यायचं, म्हणजे मग याचा पण छान फ्लेवर येतो. आणि लस लसूण पण पौष्टिक असतं आणि जिरेही पौष्टिक असतं आणि पचनासाठी दोघंही खूप चांगले असतात. त्याच्यामुळे अशी ताटामध्ये चटणी हवीच आपल्या रोजच्या जेवणामध्ये. तर चला आता गॅस बंद करून देते, त्या गरम कढईमध्ये होऊन जाईल बरोबर. आपले जिरेही छान गरम होतील आणि लसूणही. आणि हे सर्व आता थंड होऊ द्यावं लागेल आपल्याला, पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला. ही खुरसणी पण पूर्ण थंड होऊ द्यायची आणि ते लसूण आणि जिरे ही छान थंड होऊ द्यायचे आणि मग नंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तर चला आपण आता दुसरं काम करू तोपर्यंत. तर चला आपली आता इथं खुरसणी थंड होते आणि इथे जिरे आणि लसूण पण थंड होते, तोपर्यंत आपण आता भाजी कट करून घेऊ. हे बघा मस्त वांगे, काटेरी वांगे, बाहेर झाड लावलेले आहे मी, त्याचेच आपले घरगुती आणि वांगे निघालेले. असं घरगुती आपल्या हाताने लावलेल्या वस्तूंचा वेगळाच एक आनंद असतो. तर घरगुती बघा चार निघालेले मस्त. आता भाजी होऊन जाईल आणि वांगे आणि बटाटे ग्रेव्ही भाजी बनवायची मिक्स, शेंगदाण्याचा जाडसर कूट टाकून आवडते मुलांना, त्याच्यामुळे मग जास्त वांगे आणि बटाटे घेतलेले. तर चला आपण आता बटाटे आणि वांगे कट करून घेऊ, त्यासोबत पोळ्या आणि बघू मग आता अजून काय काय ठरतं. तसं पूर्वा दीदीचं चाललंय भात, पण मग भात ग्रेव्ही भाजी केल्यावर भात कसा करायचा का हो मॅडम? तसं मग दुपारी ना याची कसली भाजी होती, दोडक्याची भाजी केलेली होती, ती आहे वाटीभर. मग बघू आता भात पण लावू थोडासा, तिला आवडतो भात, बाकीचं नाही कोणाला जास्त आवडत. तर बटाटे आणि वांगे कट करून घेते, पाणी घेते वाटीमध्ये, नाही तर बटाटे लगेच असं काळपट पडतात. कधी पण बटाटे कट करताना, बटाटे आणि वांगे कट करताना वाटीमध्ये पाणीच घ्यायचं आपलं, तोपर्यंत खुरसणी पण थंड होऊन जाईल, म्हणजे आपलं डबल काम चालेल.
बटाटे छान आहे बघ. वांग्याच्या अशा थोड्या मोठ्या मोठ्याच फोडी बनवते, कारण ग्रेव्ही भाजीला मोठ्या मोठ्या फोडी छान वाटतात. आता असं आहे, दोन जणांना वांगे आवडतात, मला आणि मिस्टरांना, आणि दोघं मुलांना बटाटे आवडतात. त्याच्यामुळे वांगे बटाट्याची भाजी केली की मग चौघांची फेव फेवरेट होऊन जाते, चौघांचंही काम होऊन जातं. आवडीनिवडी जपावं लागतं, असं सर्वांना काय आवडतं त्यानुसार बनवलं म्हणजे मग ते पोटभर जेवतात पण, नाही तर मग फक्त बनवून ठेवलं ना मग ते खाताना उगाच नाटकं करतात. हे बघा किती छान वांगे आपले घरचेच आहे, एकदम सफेद मस्त काटेरी वांगे. तर चला आता भाजी कट करून घेते, तोपर्यंत आपली खुरसणी मस्त थंड होऊन राहील. हे बघा खुरसणी एकदम थंडगार झालेली आहे आता, आणि आपण आता मिक्सरमध्ये टाकून घेऊ. खुरसणी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे आणि आता हे जिरे आणि लसूण तेही त्यावर टाकून घेऊ आणि त्यामध्ये कलरचा लाल मसाला टाकते मी, तोही एक चमचा टाकू आपण. तुम्ही तुमच्या आवडीनुसार आणि तुमच्या घरी किती तिखट लागतं त्यानुसार टाकू शकता. एक चम्मच मीठ टाकते आणि आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ आपण लगेच. मिक्सर थोडं चालू बंद करत आपल्याला बारीक करायचं, खूप जास्त बारीक पण नाही करायचं, ओबडधोबड करायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे असं क कंटिन्यू जास्त नाही चालवायचं आहे आपल्याला. मिक्सरमध्ये एकदा फिरवलं आहे आणि आपण आता थोडंसं मिक्स करून देऊ आणि परत थोडंसं मिक्सरला आपण आता फिरवून घेऊ. मिक्सरमध्ये छान आहे बघा आपण खुरसणी चटणी बारीक करून घेतलेली आहे. जास्त बारीक पण नाही करायची, अशी थोडी ओबडधोबड करायची, अशी जाडसर. आणि आपली खुरसणी चटणी रेडी झालेली आहे. अगदी झटपट कमी वेळामध्ये आणि कमी साहित्यामध्ये आणि चविष्ट अशी आपली खुरसणी चटणी पौष्टिक तयार होते. अधूनमधून अशी वेगवेगळ्या चटण्या बनवून आणि जेवणाबरोबर खायला मजा पण येते. जेवणाच्या ताटामध्ये थोडीशी खुरसणी चटणी आणि त्यावर तेल टाकून खायची, म्हणजे भाजी जरी एखादी भाजी थोडीफार आवडत नसली तर आपलं काम होऊन जातं. तर चला आपण आता हे एखाद्या बरणीमध्ये स्टोअर करून ठेवू. इकडे वांगे आणि बटाटेही कट करून ठेवलेले आहे आणि खुरसणी चटणी रेडी झालेली आहे. आता स्वयंपाक करून घेते, पीठही भिजून ठेवलेलं आहे. तर चला आता व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल, व्हिडिओचं इथेच एंड करते. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.